नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
ते आता बोलणं थांबलेलं आहे. यावर तुमची काय भूमिका आहे?
आमचं मत असंच आहे. मी शनिवार नावाचा धडा शिकलो होतो, त्याच्यामध्ये एक वाक्य आहे, सत्ता आणि संपत्तीचा जर इतका मादक असतो, कोणत्याही व्यक्ती वा संस्थेच्या नाकापाशी केला की त्याला सुन्नीचं औषध ते क्लोरोफॉर्म द्यायची गरज पडत नाही, माणूस आपोआपच बेहोश होऊन जातो, नजर पाहिजे जास्ती आहे. आणि हे प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन आले म्हणून तुम्हाला अपवाद वाटले, तर हेही व्यवस्थेत अपवाद राहिले नाही, हे त्यांनी कृतीने सिद्ध करून दाखवलं.
कन्व्हेन्शन कुठे होणार आहे?
हा?
कुठे होणार?
बरोबर. स्थळ ठरवायचं आहे. नागपूर हे गाव निश्चित झालं, स्पॉट ठरवायचं आहे. स्पॉट आता आम्हाला जे 2, 3, 4 ऑप्शन आहे त्यातलं एक घेऊ.
फडणवीस म्हणजे नागपूरचे मुख्यमंत्री, म्हणजे फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते नागपूरचे आहेत.
हो. हो.
आणि यांच्या कडून म्हणजे विदर्भाचे काही बोलणं होत नाही या वेगळ्या विदर्भासाठी. तर यावर तुम्ही असं काय
यावर एकच घाणेरडं वाक्य, निर्लज्जम सदासुखी. एवढं घाणेरडं एकच वाक्य म्हणता येते, त्याच्याशिवाय दुसरं काही दुसरी संज्ञा लावता येत नाही.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.